नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींचा उच्छान झालाय असं म्हणायला येईल. म्हणजे लाडक्या बहिणींना पैसे देता देता मागासवर्गीयाची पोरं शिक्षणाच्या बाहेर पडलेली आहेत. आदिवासींचे असतील, म्हणजे एस टी असेल, एस सी असेल, ह्या पोरांचा सगळा निधी या लाडक्या बहिणींना दिला जातोय आणि त्यामुळं हे मागासवर्गीयाची लेकरं शिकण्यापासून वंचित राहायला लागलेले आहेत आणि याला कारणीभूत आहे देवेंद्र फडणवीस सरकार. तर ही लाडकी बहीण योजनाच बंद कराय केली पाहिजे असं एस सी एस टीच्या लोकांचं मत आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्राच्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्याच्या अगोदर एक तीन महिना आणली गेली आणि ह्या निवडणुकी या लाडक्या बहिणीच्या जीवावरती पुन्हा सरकार निवडून आलं. परंतु ही लाडकी बहीण एस सी आणि एस टीच्या मुळावरती उठलेली आहे. एस सी एस टीच्या पोरांना जे अनुदान सरकारचं येतं त्या अनुदानाला कात्री लावण्याचं काम या देवेंद्र फडणवीस सरकारने केलेलं आहे. बघा, गेल्या दोन महिन्यामध्येच त्याच्या अगोदर देखील, निवडणुकीच्या अगोदर देखील लाडक्या बहिणीसाठी अख्खं बजेट तिकडं वळवलं गेलं. तो पैसा चार महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना फुकट्यात वाटण्यात आलं. आणि आता देखील बघा, एस सी समाजाचे जवळपास सातशे कोटी रुपये गेल्या महिन्यातच या लाडक्या बहिणींच्या बहिणीसाठी वळवण्यात आले. म्हणजे एस सीचं जर समजा धरा की जे काही वसतिगृह आहेत, मुलांना पेन्शन, मुलांना शैक्षणिक अनुदान आहे, मुलांचे म्हणजे बार्टी आहे, बार्टीतून काही विद्यार्थ्यांसाठी फी दिल्या जातात, पुस्तकं दिले जाते, वसतिगृह आहे, वसतिगृहाला लागणारे साबण आहे, कपडे आहेत, तेल आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत याच्यासाठी हा निधी समाज कल्याण विभागाला वापरला जातो. आणि कायदा असा सांगतो की समाज कल्याण विभागाचा निधी म्हणजे हा मागासवर्गीयांच्या मुलासाठी निधी आहे, हा कुठेही कसल्याही परिस्थितीत वापरला जाणार नाही, वापरला जाऊ नये असं कायद्यामध्ये तरतूद असताना देखील अजित पवार हे महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत आणि अजित पवारांनी हा जाणीवपूर्वक निधी हा लाडक्या बहिणीसाठी सातशे कोटी वळवला आणि एस टी विभागाचा सुद्धा निधी वळवला त्या काळात. आणि आता एस टी विभागाचा देखील बघा, आदिवासी जो पट्टा आहे, आदिवासी पाडा आहे, म्हणजे जसं धुळे, नंदुरबार, इकडं पालघर वगैरे, डहाणू हे जो पट्टा आहे, या पट्ट्यामध्ये आदिवासी समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यात आहे, पण काही ठिकाणी अल्पशा, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात. आता आदिवासी समाजाचे पंचवीस आमदार निवडून येतात, तर एस टी मधले जवळपास तीस आमदार निवडून येतात. आता एवढे आमदार निवडून येऊन देखील हे आमदार आमचे मूग गिळून असे गप्प बसलेले, तोंड फुगवून, एकाची देखील हिंमत नाही की देवेंद्र फडणवीसांना किंवा अजित पवारांना जाब विचारावं की आमच्या वाट्याचं पैसे तुम्ही कशासाठी, म्हणजे आमच्या समाजाचा पैसा का लाडक्या बहिणीसाठी तुम्ही वळवता, ती लाडकी बहीण योजनाच बंद करून टाकाव, असा जाब विचारण्याची हिंमत कोणाच्यात देखील नाही. आता काल बघा, नरहरी झिरवळ असतील राष्ट्रवादीचे मंत्री किंवा आमदार मंत्री किंवा आदिवासी राज्यमंत्री असतील मिनिस्टर किंवा आदिवासी समाजाचे जे काही आमदार आहेत, त्यांचं आपण काल म्हणणं ऐकलं की समाजाचा एकही रुपया वळवला जात नाही, परंतु आदेश निघतोय, सगळं होतंय, तरी देखील हे आमदार एकही शब्द देवेंद्र फडणवीसांना बोलू शकत नाहीत. जर बोललं तर मात्र आपल्याला काय भेटणार नाही भेटणार, म्हणून हे काही सुद्धा बोलत नाहीत. तशीच परिस्थिती एस सी समाजाची देखील झालेली आहे. आता एस सी समाजाचं तर रामदास आठवले साहेब हे केंद्रात मंत्री आहेत, परंतु ते सुद्धा काही बोलत नाहीत किंवा इतर कोणी नेता आहे आमदार एस सी मधनं जे आमदार निवडून येतात, ह्या एकही आमदार काहीही बोलू शकत नाही की बाबा एस सी समाजाचा जो निधी आहे तुम्ही का असा चुकीच्या पद्धतीने तिकडे वळवता, परंतु हे बोलायला देखील कोणाचंही धाडस नाही. आता बघा, विलासराव देशमुखाच्या काळात सात हजार कोटी निधी वळवला होता, आता देखील सुद्धा तसंच चालू आहे. म्हणजे तो निधी मागा समा समाज कल्याण विभागाचा जो निधी आहे तो एकतर वापरायचा नाही, शिल्लक ठेवायचा आणि शिल्लक निधी पुन्हा सरकारला परत पाठवायचा, असं धोरण या सरकारी अधिकाऱ्यांचं आहे. म्हणजे सरकारी अधिकारी जे बसवलेले आहेत हे सगळे सरकारी अधिकारी त्या त्या विभागाला जाती देशातले अधिकारी त्या ठिकाणी बसवलेले आहेत. कुठलीही योजना मंजूर करायची नाही, कुठं काही द्यायचं नाही आणि जो समाजासाठी निधी दिलेला आहे तो जाणीवपूर्वक परत पाठवला जातोय. तर बघा, ह्या एस सी आणि एस टी समाजावर जो होणारा अन्याय आहे हा देवेंद्र फडणवीस दूर करणार आहेत का? देवेंद्र फडणवीसांच्या काळातच हा निधी सारखा सारखा वळवला जातोय, परंतु हा समाजाच्या हितासाठी का वापरला जात नाही? एकेकाळी बघा, चंद्रकांत हांडोरे हे मुंबईचे पालकमंत्री होते आणि समाज कल्याण मंत्री होते. त्या काळात अजित पवार यांनी समाज कल्याण विभागाचा निधी वळवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी तो हाणून पाडला आणि गावगाव त्यांनी वसतिगृह बांधली होती. तर तेव्हापासून चंद्रकांत हंडोरे यांना मंत्रिमंडळामध्ये अजित पवार यांनी जाणीवपूर्वक येऊ दिलं नाही. म्हणजे चंद्रकांत हंडोरे यांना एकतर निवडूनच येऊ दिलं नाही, निवडून आले तर मंत्रिमंडळामध्ये सुद्धा घेतलं नाही. म्हणजे असं खुनशी राजकारण हे सत्ताधारी म्हणजे अजित पवार असतील किंवा फडणवीस असतील किंवा विलासराव देशमुख असतील या लोकांकडून केलं जातं. म्हणजे जाणीवपूर्वक मागासवर्गीय समाजाचा निधी हा हडप करायचा, त्यांच्या विकासाला खीळ घालायची आणि भाषणामध्ये फक्त म्हणायचं की आम्ही मागासवर्गीयांचं कल्याण करणार आहे. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्रात आपण वावरतो, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि त्यांच्याच समाजाच्या लोकांचं खच्चीकरण करायचं. अशी परिस्थिती बघा सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे की काय. त्यामुळंच हा एस सी आणि एस टी समाजातली लोकांना असं वाटू लागलेलं आहे की ही लाडकी बहीण योजनाच बंद करावी, म्हणजे आपला निधी कुठं जाणार नाही. तर आता ती लाडकी बहीण योजनाच बंद करण्याची वेळ आली असं एकंदरीत म्हणता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.